प्रिय मित्रांनो, आज मंगळवार अठरा जून, वर्ष दुसरे आणि अकरावा आठवडा. आणि आजच्या पहिल्या वाचनामध्ये अहाब हा जेव्हा नाबोतचा मळा घेण्यासाठी त्याच्या मळ्यात जातो तेव्हा परमेश्वर हा आपल्या एलिया संदेष्ट्याला त्याच्याकडे पाठवतो आणि त्याला सांगायला सांगतो की ज्याप्रमाणे ज्या कुत्र्याने नाबोतचं रक्त चाटलं आणि त्याचं शरीर खाल्लं, तीच कुत्रे तुझंही रक्त चाटतील आणि तुला आणि तुझ्या कुटुंबातील सगळ्यांना त्या ते तुझे रक्त चाटून तुझं शरीर खातील. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, जणू काही तू सूड उगवलेला आहे म्हणून तुझाही सूड उगवलं जाईल अशा प्रकारे परमेश्वर त्याला सांगतो आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, हा अहाब ह्याला खूप दुःख झालं की आता माझं सगळं घराणंच नष्ट झालेलं आहे या कृत्यामुळे. म्हणून त्याने पश्चाताप केला, त्याला दुःख झालं, वाईट वाटलं आणि विशेषतः त्याने आपला झगा फाडून त्याने गोंदपाटावर तो झोपू लागला. हो प्रिय मित्रांनो, आपली वाईट कृत्य आपल्याला कशी वाईट बनवतात आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला कसे भोगावे लागतात हे ह्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून येशू ख्रिस्त शुभवर्तमानात सांगतो आहे की आपल्या वैऱ्यावर प्रीती करा, आपल्या वैऱ्यांना सांभाळून घ्या आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्यांचा सूड उगवू नका, उलट त्याला दया दाखवा. त्याने तुम्हाला सांगितलं की एक कोस जा तर तुम्ही त्याच्याबरोबर दोन कोस जा. आणि विशेषतः तुम्ही जर त्याच्यावर प्रेम केलं तर तुम्ही प्रेमामध्ये वाढाल, कारण त्याने तुमच्यावर प्रेम केलं आणि तुम्ही त्याच्यावर प्रेम केलं, त्यात विशेष काय आहे? आणि म्हणून येशू सांगतो आहे की आपण आपल्या वैऱ्यावर प्रीती केली पाहिजे आणि विशेषतः आपण ख्रिस्ती आहोत, हे जगा वेगळे आहोत आणि म्हणून परकीय लोक जसे वागतात तसे वागू नका, तर आपण खरोखर प्रेमाचे अवतार आहोत हे दाखवायला हवं. आणि ह्या अनुषंगाने प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला आपल्या वैऱ्यावर प्रीती करण्यास सांगत आहे.